नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण ईस्टचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी झटपट होणारे अगदी परफेक्ट असे बेकरी स्टाईल घरी पाव कसे बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी एक जाळी ठेवून त्यामध्ये 2 कप मैदा हा घेतला आहे. मैदा हा आपण आता एका चाळणीने ह्या पद्धतीने गाळून घ्यायचा. यामुळे अगदी छान आपला मैदा हा हलका होतो आणि आपला जे ब्रेड असतात, सॉरी जे काही पाव असतात ते अगदी परफेक्ट असे ते तयार होतात आणि जे काही त्याच्यातल्या गाठी असतील त्या देखील निघून जातात आणि प्लेन असा आपला मैदा हा तयार होतो. आता आपण बरोबर 2 कप इथे मैदा घेतला आहे. 2 कप मैद्यासाठी लगेच आपलं पोहे खाण्याचं 2 चमचे आपण यामध्ये पिठी साखरही घालतोय. त्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, त्यानंतर अगदी चिमूटभर आपण यामध्ये मीठ हे घालणार आहोत. चव छान येण्यासाठी आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठ हे घातले. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने आपण आता हा मैदा व्यवस्थित मिक्स करून झाले. संपूर्ण जे आपण इन्ग्रेडियंट्स घातले ते संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतरच आपण याच्यात 1 ते 1.5 चमचा तेल किंवा बटर आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये टाकून त्याला देखील व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो. आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये अगदी थोडं थोडं दूध घालत याचं कणिक हे मळून घेणार आहोत. जर आपल्याला आणखी छान फ्लेवरफुल हवा असेल तर थोडंसं मिल्क पावडर देखील आपण घातलं तरी काही हरकत नाही, नाहीतर आपण दूध थोडं आटून वापरलं यामध्ये तरी काही हरकत नाही आणि डायरेक्ट फक्त आपण दूध घालून देखील बनवलं तरी काही हरकत नाही. यामध्ये मी अगदी थोडं थोडं दूध घालत छान अगदी सैलसर आपण याचं कणिक मळून घेणार आहोत. आपण नेहमी पोळीचं कडक थोडं नरम असं मळून घेतो, पण त्यापेक्षा देखील आपल्याला याचं अगदी सैलसर असं कणिक हे मळून घ्यायचं आहे. असं आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे सैलसर. जर आपण अगदी घट्टसर कणिक मळले तर त्यामुळे आपले जे काही पाव आहे अगदी नरम किंवा जाळीदार सॉफ्ट असे ते तयार होणार नाही, म्हणून अगदी सैलसर असं आपल्याला कणिक मळून घ्यायचं व्यवस्थित. अशा पद्धतीने आपलं कणिक मळून झाल्यानंतर लगेचच आपण आता याच्यावरती पाटावरती तेल किंवा बटर आपण टाकून घ्यायचं, जे आपल्याला हवं असेल ते. आता याच्यावरती मी 1 चमचाभर तेल हे टाकून घेते. छोटा चमचभर आपण यामध्ये तेल टाकल्यानंतर लगेच हाताला देखील आपण तेल हे लावून घेतलं. यामुळे काय होईल, जे आपण आता मैदा चोळून घेणार आहोत, मळून घेणार आहोत, तर तो आपल्या हाताला किंवा पाटाला ते चिपकणार नाही. अगदी हलक्या हाताने याला या पद्धतीने छान मऊसूत आपलं कणिक होईपर्यंत आपण याला मळून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण ह्या कणकेला चोळून घेतले. अगदी सहज आपला गोळा हा तयार होतोय, हाताला देखील आपला चिपकत नाही. अशा पद्धतीने फक्त आपण ज्यावेळी ब्रेड किंवा पाव करायला घेणार असो त्यावेळेस फक्त 2 ते 3 वस्तूंची म्हणजे सॉरी टिप्स लक्षात ठेवा. मैदा हा आपला ताजा हवा, म्हणजे जास्ती दिवसाचा मैदा नको, त्यामुळे देखील आपला जे ब्रेड किंवा पाव आहे ते होत नाही. आणि यामध्ये आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचा वापर केला आहे, ते देखील अगदी लगेच पॅकिंग फोडलेलं म्हणजे चालूचच पॅकिंग पाहिजे, त्यामुळे अगदी परफेक्ट असे आपले पाव हे तयार होतात. जर आपला जास्ती दिवसाचा मैदा पावडर किंवा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असेल तर त्यामुळे आपले जे पाव किंवा ब्रेड असतात ते व्यवस्थित होत नाही. म्हणून या 2 ते 3 टिप्स लक्षात ठेवा. त्यानंतर अगदी जोराने देखील आपण प्रेस करत हे कणिक मळून घेऊ नका, त्यामुळे देखील आपले जे पाव आहेत ते व्यवस्थित होणार नाही. हलक्या हाताने आपण अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने याला गोल आकाराने याचा गोळा हा तयार करून घ्यायचा. मी जसं तर ते त्या पद्धतीने, यामुळे काय होतं, आपल्या जे पाव आहेत ते आतमध्ये अगदी छान तयार होतात, अजिबात पोकळ वगैरे तयार होत नाही, अजिबात तळे वगैरे आपल्या पावाला जात नाही, अगदी परफेक्ट असे आपले पाव हे तयार होतात. तर आपण आता बरोबर ह्या पद्धतीने गोळे हे तयार करून घ्यायचं. लय इडली पात्र घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला अगदी जास्तीचं तेल न लावता अगदी थोडंसं कापसाच्या बोळाने किंवा टिश्यू पेपरने ह्या पद्धतीने अगदी थोडंसं तेल किंवा बटर लावून घ्यायचं. हे काय असतं, नॉनस्टिकचं काम करतं, म्हणजे आपले जे पाव आहेत ते अजिबात मध्ये चिपकत नाही. त्यानंतर अगदी परफेक्ट असे आपले पाव हे तयार होतात. ह्या पद्धतीने आता आपण हे पीठ ठेवून झाल्यानंतर यावरती आपण दूध हे लावून घेणार आहे. दूध याच्यासाठी लावतोय, आपलं जे काही पाव असतात ते खालून लवकर वेक होतात आणि वरती होत नाही, त्यामुळे काय होतं, जे वरचं कवर असतं त्याला तळे देखील जाण्याची शक्यता असते. म्हणून ह्या पद्धतीने आपण दूध लावून घ्या. यामुळे आपल्या जे पाव आहेत ते अगदी सॉफ्ट आणि अगदी छान असं त्याचं वरचं कवर देखील ते तयार होतं, अजिबात आपले पाव हे खालून चटकत नाही. तर लगेच या पद्धतीने आपण इडली पात्र घेतलं आहे, ते लगेच अजिबात आपल्याला आधी गरम वगैरे करून ठेवायची गरज नाही. ऐनवर ज्यावेळेस आपण पाव करायला घेणार आहोत त्याच वेळेस त्याला आपण गॅसवरती ठेवायचं आणि लगेच याच्यामध्ये आपण मीठ घालतोय. मीठमुळे काय होतं, जे आपल्याला पावची हीट अगदी धीमी हवी असते, म्हणजे अगदी हळूवार पाहिजे असते, त्यामुळे आपण यामध्ये मीठ हे टाकून घेतले. डायरेक्टली अशा पद्धतीने ठेवू नका, थोडं अंतरावर ठेवा, म्हणजे जे पावाची प्रोसेस आहे ते हळूहळू होते, त्यामुळे जे पाव असतात ते छान फुलतात, कलर देखील अगदी जास्ती डार्क वगैरे येत नाही, ते खाली काळे देखील होत नाही, अगदी परफेक्ट असे आपले पाव हे तयार होतात. त्यानंतर लगेचच आता आपण मंद आचेवरती याला कमीत कमी 30 मिनिटभर आता बेक करून घेणार आहोत. जेवढे जास्त वेळ बेक करायला देऊ तेवढे परफेक्ट असे आपले पाव हे तयार होतात. तर आपण अगदी मंद आचेवरती ह्या पद्धतीने आपण आता 30 मिनिटभर आता पाव हे तयार करून, आता याचं प्रमाण म्हणजे टायमाचं हे कमी जास्ती होऊ शकतं. आता आपलं जे भांडं आहे किती जाडसर आहे, पातळ आहे.
जाड बुंदाचं असेल तर जास्ती वेळ घेईल आणि बारीक असेल तर कमी वेळ घेईल. हे आपल्या भांड्यानुसार देखील आपला वेळ कमी जास्ती आपण होऊ शकतो. अशा पद्धतीने आपण आता मंद आचेवरती 30 मिनिटभर पाव हे बेक करून घेऊया. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने पाव करून बघा, अगदी छान असे आपले हे पाव तयार होतात. फक्त 2 ते 3, 3 ते 4 टिप्स लक्षात ठेवा. दूध हे व्यवस्थित लावून घ्या ज्यावेळेस आपण पाव करायला घेणार आहोत, किंवा मैदा, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे आपलं चालूचच हवं, जास्ती दिवस जुनं नको हवं, त्यामुळे देखील आपले जे पाव आहेत ते व्यवस्थित तयार होत नाही. तर आता मी याला 30 मिनिटभर अधूनमधून आपण याला चेक करून घ्यायचं. तर बघू शकाल अगदी छान असे आपले परफेक्ट असे आपले पाव हे तयार झाले. तर मुलाला अजिबात, माझ्या मुलाला अजिबात वेळ म्हणजे धीर नाही, तर त्यांनी लगेचच एक एक काढून बघितलं ज्या वेळेस चेक करत होता. तर अधूनमधून आम्ही चेक करून घेतले होते, अगदी परफेक्ट असं. त्यावरती आपण तेल किंवा बटर लावून घ्यायचं. तेल किंवा बटर लावून झाल्यानंतर लगेचच आपण त्यावरती ओला रुमाल झाकून बघू शकाल. थोड्या वेळ राहू, थोड्या वेळानंतर अगदी सॉफ्ट, अगदी परफेक्ट असे आपले पाव हे तयार. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब.